श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. ताईंनी बघा गुरुपौर्णिमेच्या आधी एकच महिना झाला असेल सेवा घेतली होती, धनलक्ष्मी कुंचन सेवा. ताईंना अनुभव आला म्हणून ताई त्यांच्या मैत्रिणीला, ह्या मैत्रिणी पण आपल्याकडे सेवा घेतली आहे, ह्या मैत्रिणी घेतल्या, दोघी खूप जिवलग मैत्रिणी आहेत, मगाशी व्हिडिओमध्ये बोलले. तर ह्यांनी आपल्याकडे कुंचन सेवा घेतली, त्यांनी
नाही, आता नाही घेत.
आता त्यांनी घेतली नाही पण ते घेतील. ह्या दोघींचा पण अनुभव, पण ह्यांना अनुभव आला म्हणून या दोघींना त्या कुंचन सेवा घेण्यासाठी आल्यात. थोडक्यात ताईंचा आपण अनुभव ऐकूया.
अ, श्री स्वामी समर्थ. ॲक्च्युली आम्ही इंस्टाग्रामला रील पाहत होते आणि त्यावेळेला असं वाटलं की चल आपण व्हिजिट करूया की काय आहे धनलक्ष्मी कुंचन, कारण ते एवढं भावत होतं मनाला की असं वाटायचं की अरे खरंच काय मॅजिक आहे याच्यामध्ये. म्हणून मी आणि माझी फ्रेंड ह्याच्या आधी गुरुपौर्णिमेच्या आधी आलो आलो आम्ही पाहायला म्हणूनच होतो, पण असं झालं इथला माहोल बघून की आता घेऊनच जाऊ. तिने पण कुंचन सेवा घेतली, मी पण घेतली. आणि एक वर्षापूर्वी माझ्या लाईफमध्ये माझ्या मिस्टरांच्या जॉबवरून काही चॅलेंजेस होते, त्याच्यानंतर पण ते संपत नव्हते. तर मला सतत ती काळजी असायची की काय होणार, काय होणार, कसं होणार, अचानक काय अजून चॅलेंज आहे की काय. पण काल अचानक माझ्या मिस्टरांचा मला फोटो आला आणि म्हणाले की मैं बाली जा रहा हूँ ऑक्टोबर में. आणि ज्या कंपनीमध्ये ते काम करत होते त्या कंपनीत काम करायचं की नाही इथपर्यंत शंका कुशंका आणि खूप काही चालू होतं की आता ती सोडायची, दुसरी बघायची, तिथे खरंच प्रगती आहे की नाही, काय आहे, असं सतत दिवसेंदिवस आमच्या मनात ते खूप मोठे प्रश्न असायचे. पण ते म्हणतात ना, त्या मी कुंचन सेवेत फक्त तेच एक मागायचे की स्थिर कर त्यांची जी नोकरी आहे ती. आणि ती काल म्हणजे माझ्या मैत्रिणी होत्या सोबत, पण मी त्या हसून घालवलं, पण मनात माझ्या खूप असं भरून आलं होतं की खरंच देवा तू दाखवला चमत्कार.
तर जी लोक म्हणतात ना सेवा अंधश्रद्धा आहे किंवा सेवेचा बाजार आहे किंवा हे केल्याने काय होतं का, हां,
म्हणजे काल ह्या सोबत होत्या पण मी हसून घालवलं, पण दुःख मनात ठेवलं, मी सांगितलं नाही त्यांना.
तर कसं असतं माहिती आहे का, कुठल्याही देवाची सेवा केल्याने पैसा पाणी देऊ देत नाही पण कष्टाला फळ देतो. जसं की ताईंचे मिस्टर जॉब तर करतातच, फक्त तुमच्या कष्टाला फळ, जसं की बघा अडकलेली कामं मार्गी लागत नाही, व्यवसाय चालत नाही. आता ताईंनी एकाच इच्छेसाठी कुंचन सेवा केली, आपल्याकडून नेली, त्यांना अनुभव आला म्हणून या दोन्ही मैत्रिणींना कुंचन सेवा घ्यायला त्या आल्या.
नाही म्हणजे असं मॅजिक घडल्यासारखं वाटतं. ती पूजा होते ना त्या दिवशी मी पूजा करत असते, ज्या फर्स्ट डेला मी पूजा करत होते, पेमेंटवर पेमेंट, पेमेंटवर पेमेंट. नीता म्हणते मॅडम काय चाललंय आज, <laughs> म्हणजे माझ्या बुटीकमधली जी मुलगी आहे ती. म्हणजे दरवर्षी दर मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला असं काहीतरी मॅजिक घडल्यासारखं होतं की अरे हे तर एक्सपेक्टेड नव्हतं. हे काही मी सांगत नाही कोणाला, आज तुम्ही समोर आहात आणि तुम्हाला माहिती आहे त्याची प्रचिती, ते मी तुमच्याजवळ सांगते, पण हे खरं आहे. म्हणजे मला स्वतःला आणि माझ्या मैत्रिणीला पण आलं, तिचे पण तिच्या भावाकडे पैसे अडकले होते, तर ते पण तिची पूजा झाली त्या दिवशी, तो ती झापायला म्हणून त्याला बोलवलं होतं तिने, तो पैसे देऊन गेला तिला.
खरंय. आता जसं ताई म्हटल्या,
<laughs> की आम्ही दोघी एकमेकींना सांगतो, कारण हे ज्यांना माहितीच नाही त्यांना काय सांगणार ना असं.
बघा काय सांगणार. आणि कसं असतं माहिती आहे का, जसं ताई म्हटल्या की जेव्हा ते सेवा करतात मंगळवार शुक्रवार पौर्णिमा, पैसे म्हणजे लक्ष्मी येत राहते. जेव्हा तुम्ही जेवढी सेवा करताय, ज्या दिवशी करताय त्या दिवशी लक्ष्मी येत नाही असं होत नाही.
हम्म, येत राहत.
म्हणून सांगते की लक्ष्मी सेवा मनोभावे करताय. काही काही लोक इच्छा पूर्ण सेवा बंद करतात.
आणि याच्यापूर्वी मी महालक्ष्मी काय, त्याची काय सेवा केली पाहिजे, काय केलं पाहिजे, मी काहीही करत नव्हते. काय असतं हेही मला माहीत नव्हतं. म्हणजे मी आता हा प्रसंग माझ्या लाईफमध्ये येऊन गेल्यापासून मी देवाचं जास्त करायला लागले. आणि मला माहीत नाही गुरुपौर्णिमा आली, गुरुची काहीतरी सेवा केली पाहिजे, म्हणून मी त्या दिवशी स्वामींना पण घरी घेऊन गेले.
घेऊन गेले.
माझे सासरे खूप त्यांचे मोठे होते, मी पण करायचे, म्हणजे सासऱ्यांच्या स्मरणार्थ आम्ही दान करतो हे ते, पण भक्ती असं नाही. तरीसुद्धा अजून एक भाग आहे की मी अभिषेक नाही करत आहे, तर ते मी सुरू करेन.
करा करा. तर कसं असतं, माझे व्हिडिओ बघणारे खूप जण आहेत. आता बघा ताईंना भक्ती कळली, व्हिडिओतून बघितले, ताईंना गोडी लागली, ताईंकडे पाच लोकांचा स्टाफ आहे, त्यांचं बुटीक आहे, त्यांना अनुभव आला.
हो,
कसं असतं माहिती आहे का, निमित्त मात्र मी आहे, पण असंख्य लोक सेवेत येतात. आता त्यांना इच्छा झाली, सेवा केली, अनुभव आला. तर बघा निगेटिव्ह पण समाजात लोक आहेत की काय देव करत नाही, देवाच्या नावाखाली असे तसे, तसं काही नसतं.
विश्वास आणि श्रद्धाच.
कारण विश्वास. आता बघा चिकन मटन विकणाऱ्यांच्या पण दुकानाला देवाचं नाव आहे, ते दिलंय की नाही नाव. कारण कसं असतं, प्रत्येकाचं कर्म, प्रत्येकाचं करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे बघा मी महालक्ष्मी सेवा नेहमी सांगते ताई, फक्त काय करतात स्त्रिया लक्ष्मीपूजन दिवाळीत एकदाच लक्ष्मीपूजनला सेवा होते, वर्षभर घरामध्ये लक्ष्मी सेवा होत नाही, मग लक्ष्मी कशी येईल. त्यामुळे बघा भरपूर ताईंना लक्ष्मीची सेवा खऱ्या अर्थाने माझ्या व्हिडिओमुळे समजली आणि माझ्याकडून त्यांना सेवा कळली. तर सर्वांनी सेवा करा. ह्या दोन मैत्रिणी आल्या त्या सेवा घ्यायला, ह्यांच्यामुळे ह्या वारजे माळवाडून आहेत, ह्यांचं पार्लर आहे, ह्या पण बेस्ट ब्युटिशियन आहेत बरं का. कधी योग आला तर जा. नाव काय पार्लरचं? नाव प्रियदर्शनी आणि त्यांचं नाव कल्पना शिंदे. आणि ह्या ताई कोथरूडवरून आले. तर असा मैत्री परिवार आज छान भेटला मला, खूप गप्पा झाल्या आणि खूप छान वाटलं की त्यांचे अनुभव हसलो आणि आम्ही खूप चांगलं वाटलं. तर ह्यांच्या बुटीकला मी व्हिजिट करणार आहे, तेव्हा पण तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. ह्यांचं बुटीक कोथरूडमध्ये आहे. तर ताई धन्यवाद, तुमचा अनमोल वेळ दिला, अनुभव सांगितल्याबद्दल.
Thank you, खरंच छान.
श्री स्वामी Samarth.
Thank you.